नमस्कार. मुलांचा स्क्रीन टाईम कमी करायचा असेल तर काय करायला हवं आहे? आतापर्यंत अनेक प्रकारचे प्रयोग तुम्ही केले असतील, पण अलीकडे अगदी एक वर्षाच्या मुलापासून ते थेट मोठ्या मुलांपर्यंत स्क्रीन टाईम कमी करणं किंवा स्क्रीन टाईमचं काय महत्त्व आहे किंबहुना त्याचे होणारे दुष्परिणाम काय आहेत हे सांगण्याकरता आपण खूपदा प्रयत्न करतो, पण आपल्याला ह्या गोष्टी कमी करता येत नाही आहेत. त्यासाठी आपल्याला काय करता येईल, तर लहान मुलांच्या बाबतीमध्ये विशेषतः बारा तेरा वर्षापर्यंत आपण मुलांना काही दुसरे पर्याय देऊ शकतो. तर त्यातले काही पर्याय आज मी तुम्हाला सुचवणार आहे. मुलांचा स्क्रीन टाईम कमी करायचा असेल तर दुसरा कुठला पर्याय देता येईल, तर आपण एक करू शकतो की ज्याला आपण नेचर वॉक म्हणजे जंगलमध्ये जंगलात जाऊन फिरणं, ज्याला आपण जंगल ट्रेलसुद्धा म्हणू, कधी पार्कमध्ये घेऊन जाणं. दुसरा जो अजून एक पर्याय आहे तो म्हणजे आपण आपल्या घराच्या मागच्या बाजूला किंवा जर अंगण नसेल किंवा परसदार नसेल तर आपल्या गॅलरीमध्ये आपण छोटी छोटी झाडं लावणं किंवा फुलांची झाडं लावणं, ज्याला आपण गार्डनिंग म्हणू, प्लांटेशन म्हणू, असा दुसरा पर्याय पर्याय असू शकतो. तिसरा पर्याय आहे किल्ले तयार करणं. मुलांना किल्ले तयार करायला खूप आवडतं. आपल्याला असं वाटतं की चिखल आहे, माती आहे, पाणी आहे, परंतु जोपर्यंत मुलं दुसऱ्या कशात गुंतणार नाहीत तोपर्यंत आपल्याला त्यांचा स्क्रीन टाईम कमी करता येणार नाही आहे. चौथं आहे, आपण अलीकडे सगळीकडे ओव्हन आहेत किंवा दुसऱ्या प्रकारची काही साधनं आहेत ज्याच्यामध्ये आपण बेकिंग करू शकतो. तर मुलांना कुकीज म्हणजे बिस्किटं किंवा छोटे छोटे कप केक करायचं, आपण जर त्यांना हा आणखी एक पर्याय दिला तर तोही त्यांच्यासाठी एक वेगळा विषय असू शकतो. आपल्या ज्या शहरात तुम्ही राहता किंवा गावात राहता त्या ठिकाणी जी लोकल लायब्ररी असेल त्या लायब्ररीमध्ये घेऊन जा. तिथली पुस्तकं कशी ठेवलेली असतात, ती पुस्तकं कशी शोधायची असतात, त्यांची मागणी कशी करायची असते, कुठकुठल्या प्रकारची पुस्तकं असतात, पुस्तकात कोणकोणते प्रकार असतात, हेही मुलांना आपण सांगू शकतो. त्याबरोबरच अधूनमधून पतंग उडवणं हाही एक पर्याय असू शकतो की ज्यामध्ये मुलं खूप वेळ रमतात. दस दुसरं म्हणजे बैठे खेळ आपण मुलांना देऊ शकतो, जे पूर्वी आपण ज्याला व्यापार म्हणायचो, मग इंग्रजीमध्ये त्याला मोनोपॉली म्हणतात, किंवा स्क्रॅबल म्हणजे ज्याला आपण कोडं म्हणूया, किंवा वेगवेगळ्या प्रकारचे आणखी गेम्स असतात जे बैठे खेळ आहेत, ते खेळही आपण मुलांना खेळायला प्रवृत्त करू शकतो. याच्याबरोबरच आपण काही पिकनिक करू शकतो, म्हणजे घरातल्या घरातसुद्धा कोणाच्या तरी घरी पिकनिक करू शकता, एखाद्या जवळच्या बागेत जाऊन पिकनिक होऊ शकते किंवा एका दिवसाची वन डे पिकनिकसुद्धा होऊ शकते. ही मुलामुलांची करा, त्याच्यामुळे जास्त मजा येते.
तसंच याच्यामध्ये आपण लंच घ्यायला आपण मुलांना सांगू शकतो की आपण सात आठ फॅमिली असतील आणि सात आठ मुलं, सात आठ जर का लेडीज असतील किंवा पुरुषही असतील, तर याच्यामध्ये लंचमध्ये काय काय आपण पदार्थ नेऊ शकतो, त्याचं नियोजन करणं, तिथे कोणते गेम्स घेता येतील, या सगळ्यामध्ये मुलांना सहभागी करून घेतलं तर मग त्यांचं मोबाईलचं वेड थोडं कमी करता येईल. तसंच आपण काही हंट हंट म्हणजे काही चिठ्ठ्या लपवून ठेवणं घरातल्या घरात आणि त्यांचा शोध घेणं, हा सुद्धा खेळ आपण घेऊ शकतो. ज्याला लेगो म्हणतो किंवा चिकन माती याचे गोळे तयार करून त्याला त्याला डाऊ म्हणू आपण, त्याच्यामधून पण वेगवेगळ्या प्रकारचे काही आकार तयार करणं, काही वस्तू तयार करणं. लेगो सिटी मिळते, तीसुद्धा आपण मुलांना त्याच्यामार्फत पण करायला शिकवू शकतो. काही वेळेला डान्स पार्टी आपण आयोजित करू शकतो, ज्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या वेशभूषा, केशभूषा आणि नुसता हॉलिवूड डान्स किंवा हेच केलं पाहिजे असं नाही आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या लोककलांचे डान्ससुद्धा आपण मुलांना दाखवू शकतो, चित्र दाखवू शकतो, करायला सांगू शकतो. आणि आपल्या अगदी जवळच्या आजी आजोबा, काका काकू, मामा मावश्या यांना किंवा मित्राला, अगदी घरातल्या घरात आईबाबांनासुद्धा मुलांना पत्र लिहायला, हाताने लिहायला सांगा. दुसरं असं ज्याला पेबल पेंटिंग म्हणू, म्हणजे दगडावरती वेगवेगळ्या प्रकारचे आकार काढणं आणि ते रंगवणं. तसंच पक्ष्यांसाठी छोटंसं घर बनवणं, बाईकवर राईड घेणं, वॉटर बलून म्हणजे पाण्याने भरलेल्या फुग्यांनी फाईट करणं किंवा ज्याला स्क्रॅपबुक म्हणतात, म्हणजे आपण एक अल्बम तयार करू शकतो. याच्यामध्ये आपण संपूर्ण फॅमिली ट्री करू शकतो. आपल्या सगळ्या घरातल्या नातेवाईकांचे फोटो लावणं, स्टिकर लावणं, काही ड्रॉइंग्स काढणं. तसंच या मुलांना हाईड अँड सीक म्हणजे लपाछपीचा खेळसुद्धा आपण सांगा सांगू शकतो खेळायला. ओरिगामी म्हणून एका वेगळ्या प्रकारचा हा कागदाचा प्रकार आहे की कागदाला फोल्ड मारून, फोल्ड करत करत जाऊन आपण कशा पद्धतीने वेगवेगळे आकार तयार करू शकतो. तसंच एखादी नवीन रेसिपी, एखादा नवीन पदार्थ कुक करणं म्हणजे तयार करणं, शिजवणं हेही शिकवू शकतो. तुमच्या शहरामध्ये, तुमच्या तालुका गावामध्ये जर एखादं प्रदर्शन भरत असेल किंवा म्युझियम असेल तर तिथे मुलांना घेऊन जाणं. अशी ही खूप मोठी यादी आहे. पण आपल्याला ह्यापैकी काही जरी गोष्टी करता आल्या तरी मला असं वाटतं की नक्कीच मुलं मोबाईलपासून वेगळे काहीतरी पर्याय तुम्ही त्यांना दिल्यामुळे खुश होतील. ते जागेवरून हलतील, काही हालचाली करतील, काही विचार करतील, नव्या गोष्टी पाहतील, नवे अनुभव घेतील आणि ओपननेस टू एक्सपिरियन्स म्हणजे नवनवे अनुभव घेण्याची त्यांची मानसिकता तयार होईल. आणि आपली ही जी ओरड आहे की मुलं फक्त मोबाईलमध्ये डोकं खुपसून असतात, ती निश्चितपणे कमी व्हायला मदत होईल. धन्यवाद.